पोलिस अधीक्षक आंचलदलाल यांची पेणच्या गरबा उत्सवाला हजेरी. नवरात्र उत्सवात नागरिकांशी साधला थेट संवाद. रायगड जिल्ह्यातील डॅशिंग कामगिरीसाठी ओळखल्या जाणाऱ्या रायगड पोलीस अधीक्षक आंचलदलाल यांनी पेण शहरातल्या श्री अंबिका माता गरबा उत्सवात हजेरी लावून नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. कायदा व सुव्यवस्था सांभाळताना सामान्य नागरिकांशी मनाने जोडलेले नाते निर्माण करणे हेच त्यांचे वैशिष्ट्य ठरले. पेण विभागात सामान्य माणसांना भेडसावणाऱ्या प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी त्यांनी गर्दीच्या ठिकाणी भेट देण्याचा निर्णय घेतला. रात्री साडेआठ वाजता श्री अंबिका माता मंदिरात पोहोचलेल्या अधीक्षक आंचलदलाल यांनी आरतीनंतर नागरिकांशी संवाद साधत तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी माझे दालन सदैव खुले आहे असा विश्वास दिला. यावेळी त्यांच्यासोबत पेण विभागीय पोलीस उपअधीक्षक जालिंदर नालकुल, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वाहतूक निरीक्षक अभिजित भुजबळ आणि उपनिरीक्षक निलेश राजपूत उपस्थित होते. श्री अंबिका मंदिर ट्रस्टच्या आमंत्रणानंतर उत्सवात सहभागी झालेल्या या कडक शिस्तीच्या अधिकाऱ्यांनी गरब्याच्या तालावर ठेका धरला. याप्रसंगी नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. जैन बंधूंच्या वतीने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. रायगडकरांसाठी आदर्श ठरत असलेल्या अधीक्षक आंचलदलाल यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले की खाकी म्हणजे केवळ कायदा अंमलबजावणी नव्हे, तर लोकांशी हृदयाने जोडलेली ताकद आहे.